अर्जुन म्हणतो, अश्वत्थामा भाग्यरचिता ब्रह्मदेव का धनुष गांडीव है, इसका प्रतिरोध असंभव है. आणि बाण जेव्हा एकमेकांचा प्रतिरोध करतात तेव्हा आपण अर्जुनच्या डोळ्यामध्ये त्या शस्त्रांमुळे झालेला प्रकाश नोटीस करू शकतो. आणि श्रीकृष्णांच्या माथ्यावर मोरपंखच काय आहे? या मूवीच्या स्टार्टिंग पासूनच भैरवाला कॉम्प्लेक्समध्ये जायचे आणि तो कॉम्प्लेक्समध्ये जाण्यासाठी काहीही करू शकतो. पण नेमकं का? प्रोजेक्ट के नेमकं काय आहे?
कल्की हा मूवी मी 0.25च्या स्पीडनं बघितला आणि या मूवीमधल्या बऱ्याच अशा HIDDEN DETAILS collect केल्या आहेत, ज्या की I am sure तुम्ही नोटीस देखील नसतील केल्या. तर आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे कुठेही स्किप न करता एंडपर्यंत नक्की बनून राहा.
तो चलिए शुरू करते हैं।
इथे भगवान श्रीकृष्णाचं आगमन होते आणि त्यावर अश्वत्थामा म्हणतो, चले जाओ कृष्ण. एक मिनिट, आता याला कसं माहीत की इथे मागं श्रीकृष्णच आहेत? तर या ठिकाणी जेव्हा श्रीकृष्ण इथे येत आहेत तेव्हा त्यांच्या बॅक साईडला सूर्य आहे आणि ज्यामुळे त्यांच्या डोक्यावर असलेल्या मोरपंखाची सावली एक्झॅक्ट अश्वत्थामाच्या समोर पडते. आणि इथे आपण अश्वत्थामाची नजर पाहतो तर तोही सावलीमध्ये पाहूनच श्रीकृष्णाला रिकॉग्नाइज करतो आणि यालाच म्हणतात मायक्रो डिटेलिंग, ज्यासाठी एक लाईक नक्कीच बनतो. जेव्हा अश्वत्थामा ब्रह्मास्त्रासाठी ब्रह्मदेवाचा जप करतो आणि इथे तो पांडव का अंत असं म्हणून ब्रह्मास्त्र सोडतो, पण ऍक्च्युअल मध्ये हे ब्रह्मास्त्र अश्वत्थामाने पांडवांसाठी नाही तर उत्तराच्या गर्भामध्ये वाढत असलेल्या अभिमन्यूच्या मुलासाठी सोडले की जेणेकरून तो पांडवांच्या शेवटच्या वंशाचा अंत करू शकेल. आणि ही डिटेल या मूवीच्या मेकर्स कडून नक्कीच सुटली. आणि इथे जेव्हा अश्वत्थामा हे ब्रह्मास्त्र सोडतो तेव्हा आपण ढगांमध्ये हे विजेचे कडकडाट पाहू शकतो, कारण ब्रह्मास्त्र हे जगातील सर्वात महान अस्त्र मानले जाते आणि ज्या अस्त्राची विद्या ही महाभारताच्या युद्धामध्ये काही मोजक्या योद्ध्यांनाच प्राप्त होती. या ठिकाणी आपण पाहतो की अश्वत्थामाच्या डोक्यावर इथे एक मणी आहे आणि बऱ्याच जणांनी याला मार्वलच्या विजन सोबत कम्पेअर केलं होतं, पण तसं काहीही नाहीये. आपल्या प्राचीन हिंदू ग्रंथांमध्ये ऑलरेडी अश्वत्थामाचं वर्णन असंच केलेलं आहे. गुरु द्रोणाचार्यांनी महादेवाची पूजा आराधना करून या पुत्राची प्राप्ती केली होती आणि त्याच्या डोक्यावर असलेल्या या मणीमुळे त्याला म्हातारं न होण्याचे वरदान होते. आणि असंही म्हणले जाते की अश्वत्थामा हे महादेवाचाच एक अंश होता आणि त्यामुळेच आपण या मूवीमध्ये अश्वत्थामाच्या डोक्यावर हे चिन्ह पाहू शकतो. नेक्स्ट डिटेल येते या सीन पासून, जिथे आपण पाहतो की अश्वत्थामाचा पाय एका वृक्षावर पडतो आणि त्याच्या पायाला आपण इथे ब्लड लागलेलं पाहतो. हा सीन क्लिअरली फोरशॅडो करत आहे महाभारताच्या युद्धामध्ये असंख्य योद्ध्यांच्या दिलेल्या बलिदानाला. त्यानंतर अश्वत्थामा म्हणतो की मुझे मारने आए हो तो मार दो कृष्ण, तुम्हारे प्रवचन सुनने के लिए मैं अर्जुन नहीं हूँ. श्रीकृष्ण हे अर्जुनाच्या रथाचे सारथी होते, त्यामुळे त्या अर्जुनाच्या प्रत्येक पावलावर त्याला काय बरोबर काय चूक या सर्व गोष्टींमधला भेद सांगायची आणि याचमुळे अश्वत्थामा श्रीकृष्णांना असं बोलतोय. नेक्स्ट डिटेल येते या सीन पासून, जेव्हा मेकर्स आपल्याला श्रीकृष्णांचा एक लेजेंडरी सीन तयार करून दाखवतात, जो सीन पाहताच प्रत्येकांच्या ओठांवर त्या सीनचं बॅकग्राऊंड म्युझिक येते. या सीन मध्ये आपण इथे मागे एक पांढरा घोडा पाहतो, जो की क्लिअरली आपल्याला इथे भगवान विष्णू यांचे दहावे अवतार कल्की यांना फोरशॅडो करतो, कारण प्राचीन ग्रंथांमध्ये हेच लिहिलेलं आहे की कल्की अवतार हे एका पांढऱ्या घोड्यावर येतील आणि कलियुगामध्ये कली राक्षसाचा वध करतील. नेक्स्ट सीन मध्ये आपण पाहतो की आपल्याला कलियुगामध्ये झालेले अधर्म आणि आतापर्यंत इतिहासातील झालेले मेन इव्हेंट्स हे अश्वत्थामाच्या दृष्टिकोनातून पाहायला मिळतात.
जो या सर्व गोष्टी पाहतोय, अनुभवतोय, पण हे त्याचे युद्ध नसल्यामुळे तो काहीच करू शकत नाही. डिटेल नंबर नेक्स्ट, श्रीकृष्णांच्या माथ्यावर मोरपंखच काय आहे? त्रेतायुगमध्ये जेव्हा श्रीराम वनवासामध्ये होते तेव्हा जेव्हा श्रीरामांना तहान लागायची, त्यांची तहान भागवण्यासाठी मोरपक्षाने त्याच्या शरीरावरचे प्रत्येक पीस अँड पीस तलावापर्यंत सोडले होते आणि याच गोष्टीची आठवण म्हणून श्रीकृष्ण त्यांच्या माथ्यावर द्वापरयुगामध्ये नेहमीच मोरपंख लावायचे. या सीनमध्ये हा मुलगा काशीचे वर्णन या वर्ल्डचे शेवटचे शहर म्हणून करतो, ज्या ठिकाणी बाकीच्या गावांचा किंवा देशांचा विध्वंस झालेला आहे. आणि याच कारणाने आपण या मूवीच्या बऱ्याच फ्रेममध्ये
विविध परप्रांतांचे रेफरन्स पाहतो, जसं की इथं असलेले जापनीजमध्ये या शॉपचे नाव. मित्रांनो, या सीनपर्यंत आपल्याला श्रीकृष्णांनी वर्णन केलेल्या कलियुगामधल्या बहुतांश सर्वच गोष्टी दिसतात. गंगेमध्ये एक थेंब सुद्धा पाणी नाही, अधर्म चरमसीमेवर आहे आणि या ठिकाणी देवांची पूजा आराधना करायला बॅन आहे. एक कॉम्प्लेक्स जिथे वर्ल्ड मधल्या गरजेच्या सर्व संसाधनाला सामान्य लोकांकडून हिसकावून घेतलं आणि तिथे आता फक्त श्रीमंत लोक आणि एक 200 वर्षाचा राक्षस,
ज्याचे डिस्क्रिप्शन एक्झॅक्टली कलीसारखे आहे. डिटेल नंबर नेक्स्ट, या सीनमध्ये आपल्याला शंबालाची चीफ
म्हणजेच मरियम हिचा रोल रिव्हील होतो. आता शंबाला हे तेच प्लेस आहे जिथे विष्णूंचे 10वे अवतार म्हणजेच कल्की अवताराचा जन्म होणार आहे आणि हा चित्रपट विविध प्रांतांच्या लोकांनाच नाही तर विविध धर्मांनाही रिप्रेझेंट करतो. ज्याचं एक्झाम्पल या कॅरेक्टर्सचे नाव मरियम, रोमी
असे आपल्याला पाहायला मिळतात. डिटेल नंबर नेक्स्ट, या सीनमध्ये आपण बुज्जीला पाहतो, जी की एक ऑटोमॅटिक रोबोटिक AI vehicle आहे आणि ही एक मार्वलच्या जार्विस सारखीच भैरवाची असिस्टंट आहे. फरक फक्त एवढाच की या AI रोबोटला कॉम्प्लेक्सने बनवलेला आहे. त्यानंतर या सीनमध्ये जेव्हा भैरवाची एंट्री होते तेव्हा आपण बॅकग्राऊंडला इंट्रोडक्शनमध्ये रेबल स्टार असं नाव बघू शकतो. आता साऊथमध्ये प्रत्येकच ॲक्टरला स्टार म्हणून पद दिलेलं आहे, जसं की stylish star, action star, natural star etcetera.
Detail number next, या मूवीच्या स्टार्टिंग पासूनच आपण भैरवाच्या छातीवर एक कवच पाहतो,
जे की तेव्हाच इंडिकेट करत होतं महाभारतातील महारथी कर्ण यांना, पण त्यांना सुरुवातीला कोणीही ओळखू शकले नाही. त्याचं प्रमुख कारण म्हणजे मेकर्स आधीपासूनच आपल्या डोक्यासोबत खेळले आहेत या कॅरेक्टरला भैरवा नाव देऊन. त्यासाठी मेकर्सना या व्हिडिओच्या माध्यमातून एक लाईक तर नक्की बनतो.
डिटेल नंबर नेक्स्ट,
या सीनमध्ये हा सायंटिस्ट इथे सिरमची अदलाबदली करतो. हे सिरम यांना सुप्रीमला द्यायचं असते आणि हे इथे जो एवढं परफेक्ट करतो की पहिल्या वेळेस बघितल्यानंतर हा सीन कोणालाच लक्षात नाही येणार. नेक्स्ट सीनमध्ये आपण पाहतो की काउन्सिलर बानी त्याच्या हातातल्या अंगठ्यांच्या मदतीने या पुतळ्याला हलवतो. आता यामागे काही टेक्नॉलॉजी आहे की काउन्सिलर बानीची काहीतरी विद्या,
याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये तुमचे मत नक्की सांगा. डिटेल नंबर नेक्स्ट, इथे जेव्हा प्रभास त्याची बॅक स्टोरी सांगत आहे तेव्हा तो सांगतो, एका युद्धाने मला अनाथ केले आणि नंतर माझा पूर्ण सांभाळ हा कॅप्टननेच केला.
आणि इथे मेकर्सद्वारे आपल्याला दिले गेलेलं एक रेफरन्स होतं कर्णाचं. महाभारतामध्ये जेव्हा कुंती मातेने कर्णाला गंगेमध्ये सोडून दिलं होतं तेव्हा कर्णाचा सांभाळ हा अधिरथने केला होता आणि तोही पायलट सारखाच रथाचा सारथी होता. आता बरेच जण इथे दिलकर सलमानच्या कॅमिओला परशुराम बोलतात, कारण जेव्हा सर्वांनी सुतपुत्र असल्यामुळे कर्णाला शिक्षा द्यायला नकार दिला होता तेव्हा भगवान परशुरामांनी कर्णाला शिक्षा दिली होती आणि इथेही लहानपणापासूनच सलमान भैरवाला शिकवतोय. तर मग दिलकर सलमानच परशुरामाचं कॅरेक्टर प्ले करतील का नाही, तुम्हाला याबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. डिटेल नंबर नेक्स्ट, या सीनमध्ये कॅप्टनच्या हातावर जे सिम्बॉल आहे ते ॲज सेम आपण इथे भैरवाच्या हातावर बघतो. भैरवाच्या सांगण्याप्रमाणे लहानपणापासूनच कॅप्टननेच त्याचा सांभाळ केला आणि त्यामुळेच भैरवाने कॅप्टनच्या आठवणीमध्ये त्याच्या हातावर हे सिम्बॉल बनवले.
Detail number next.
या सीनमध्ये जेव्हा भैरवा आणि रॉक्सी कॅच कॅच खेळत असतात तेव्हा आपण बॅकग्राऊंडला आपण इथे ऑक्सिजनचा एक बोर्ड बघू शकतो, ज्यावर लिहिलंय ऑक्सिजन here. हे रिप्रेझेंट करते पोल्युटेड एअरला, जी सर्व ठिकाणी परिसरामध्ये पसरलेली आहे आणि लोकांना श्वास घेण्यासाठी ऑक्सिजन सुद्धा विकत घ्यायचं काम पडते. I know की ही एक स्मॉल डिटेल होती. डिटेल नंबर नेक्स्ट. या मूवीच्या स्टार्टिंग पासूनच भैरवाला कॉम्प्लेक्समध्ये जायचंय आणि तो कॉम्प्लेक्समध्ये जाण्यासाठी काहीही करू शकतो, पण नेमकं का, प्रोजेक्ट के नेमकं काय आहे? तर या सीनमध्ये जेव्हा भैरवा पहिल्यांदाच कॉम्प्लेक्सचे दरवाजे उघडताना पाहतो तर त्याच्या डोळ्यामध्ये आपण इथे कॉम्प्लेक्समध्ये राहण्यासाठी नाही तर कुठेतरी या कॉम्प्लेक्सचे प्रोजेक्ट के चे रहस्य उलगडण्यासाठी त्याच्या डोळ्यामध्ये तीव्रता पाहू शकतो. आणि या ठिकाणी ती एक थिअरी अशी बनते, भैरवाला ऍक्च्युअल मध्ये महाभारताच्या युद्धाचं आणि सर्वच गोष्टीचं स्मरण आहे आणि प्रोजेक्ट के म्हणजे दुसरं काही नाही तर त्याचा अर्थ होतो प्रोजेक्ट कर्ण. आणि जसे या मूवीमध्ये आपल्याला अर्जुनाचे गांडीव धनुष पाहायला मिळालेले आहे, तसेच काउन्सिलर बानी यांना या आधी कर्णाचे कवच मिळालेले असेल आणि त्याच कारणाने भैरवा म्हणजेच कर्ण कॉम्प्लेक्समध्ये येण्यासाठी एवढी धावपळ करतोय. ही होती एक प्रोजेक्ट के बद्दलची माझी पर्सनल थिअरी. तुम्हाला ही डिटेल आवडली असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा.
डिटेल नंबर नेक्स्ट. या सीनमध्ये भैरवा हातामध्ये एक संत्र घेतो आणि त्या संत्र्याला टकरासोबतच खायचा प्रयत्न करतो, कारण तो पहिल्यांदाच कॉम्प्लेक्समध्ये आलाय आणि त्याने आधी संत्र खाल्लेलं सुद्धा नाही. आणि ही देखील या मूवी मधली एक छोटीशी डिटेल होती. I hope जर तुम्हाला आतापर्यंत हा व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटला असेल तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब देखील केला असेल. तर आता नोटिफिकेशन बेलवर देखील नक्की क्लिक करा.
त्यानंतरची डिटेल आहे या सीनपासून जेव्हा आपल्याला अमिताभ बच्चन ॲज अश्वत्थामा दाखवला जातो, ज्याच्या चेहऱ्याभोवती इथे धूळ आणि जाळ्या लागलेले, कारण तो हजारो वर्षांपासून एकाच ठिकाणी तप करत बसलाय. जेव्हा सुमेटी कॉम्प्लेक्सच्या बाहेर निघत असते, अश्वत्थामाजवळ त्याचा मणी परत येतो, जो मणी त्याच्या डोक्यावर परत लावल्यानंतर अश्वत्थामाचे घाव हील व्हायला लागतात. आणि एकीकडे भैरवा हे रथाचे चाक थांबवतो, ज्याच्या मागे श्री विष्णूंची मूर्ती असते. या सर्व गोष्टी आपल्याला हे इंडिकेट करून सांगतात की भगवान विष्णू पृथ्वीवर परत आले. आणि हा सीन आपल्याला क्लिअरली इंडिकेट करत आहे भैरवा सुद्धा आपल्याला या मूवीमध्ये
कल्की अवताराला प्रोटेक्ट करताना दिसणार आहे. डिटेल नंबर नेक्स्ट. या सीनमध्ये जेव्हा बानी मानसला इथे बोलवतो
तेव्हा तो त्याला सांगतो की हे गांडीव धनुष्य आहे, स्वतः ब्रह्मदेवाने तयार केलेली आणि जो या अस्त्राला चालू शकतो तो देवालाही हरू शकतो. पण या सर्व गोष्टी काउन्सिलर बानीला कशा माहिती, तर त्याचंही उत्तर या सीनमध्ये आहे. इथे बॅक साईडला बरेच प्राचीन ग्रंथ आणि साहित्य आहेत, ज्यामधून ही इन्फॉर्मेशन एक्स्ट्रॅक्ट करून तो मानसला सांगत आहे. डिटेल नंबर नेक्स्ट. या म्युझियम सीनमध्ये इथे बॅक साईडला आपण इथे बरेच महत्त्वाचे साहित्य गोळा केलेले पाहतो आणि याच ठिकाणी इथे एक गदा सुद्धा आहे. आणि जसे या ठिकाणी अर्जुनाचे गांडीव धनुष्य सापडले, तसेच पांडुपुत्र भीम यांची देखील ही गदा असू शकते. डिटेल नंबर नेक्स्ट. इथे कायरा सुमेटीला म्हणते की सुमेटी हे कसं नाव आहे, आपण तुझं नाव सुमती ठेवू. आणि हे सुमतीला शंबालामध्ये नेत असतात. तर प्राचीन ग्रंथांनुसार भगवान विष्णूंचे दहावे अवतार म्हणजेच कल्कीचा जन्म हा शंबालामध्ये होणार आहे आणि त्यांच्या आईचे नाव हे सुमती असेल. त्यामुळे मेकर्सनी या गोष्टीकडेही बारीक लक्ष देऊन इथे देखील डॉट्स कनेक्ट केलेत.
डिटेल नंबर नेक्स्ट, या सीनमध्ये जेव्हा अश्वत्थामा एकटाच 10 लोकांना उचलतो तेव्हा आपण इथे त्याची साईज बघू शकतो, जो की नॉर्मल लोकांपेक्षा खूप मोठा आहे.
कारण आपल्या प्राचीन ग्रंथांमध्येही वर्णन केलेलं आहे
की द्वापर युगामध्ये ह्युमन्सची ॲव्हरेज हाईट ही जवळपास 11 ते 12 फूट एवढी होती आणि या सर्व गोष्टींचा बारकाईने अभ्यास करून मेकर्सनी आपल्यासमोर मांडले. डिटेल नंबर नेक्स्ट, जेव्हा अश्वत्थामा शंबालामध्ये येतो आणि शंबालावासियांना ज्या मातेची खूप वर्षांपासून प्रतीक्षा होती त्या मातेला त्यांच्यासमोर पाहून तिथली एक महिला सुमतीसमोर भावूक होती आणि याच ठिकाणी आपण इथे अश्वत्थामाचे हावभाव बघू शकतो, जो की एकदम अलर्ट मोडमध्ये आहे. ही एक मस्त डिटेल होती जी मेकर्सने आपल्याला या मूवीमध्ये शो केली.
या सीनमध्ये अश्वत्थामाला ही मुलगी म्हणते,
दादाजी, जाने क्यों मेरे मन ने आपको दादाजी कहने को कहा, मैंने कह दिया.
हा तोच अश्वत्थामा आहे ज्याने पांडवांच्या 5 मुलांचे पांडव समजून डोके कापले होते. एवढंच नाही तर त्याच्या वडिलांच्या प्रतिशोधामध्ये अभिमन्यू आणि उत्तरा यांचं मूल गर्भामध्ये असतानाच
त्याच्यावर ब्रह्मास्त्राचा प्रहार केला होता.
तोच अश्वत्थामा एवढा हंबल कसा झाला? श्रीकृष्णांनी अश्वत्थामाला श्राप दिल्यानंतर तब्बल आतापर्यंत म्हणजे 6000 वर्षापर्यंत अश्वत्थामा इकडे तिकडे भटकत होता आणि एवढ्या वर्षानंतर त्याला नक्कीच आता त्याच्या पापांचं प्रायश्चित झालं असेल.
डिटेल नंबर नेक्स्ट, इथे अर्जुन म्हणतो,
अश्वत्थामा भाग्यरचिता ब्रह्मदेव का धनुष गांडीव है, इसका प्रतिरोध असंभव है. आणि असं म्हणून अर्जुन अश्वत्थामाकडे बाण सोडतो आणि त्यानंतर कर्णाचा बाण हा अर्जुनाच्या बाणाचा प्रतिरोध करतो. मग हे कसं पॉसिबल झालं? तरी ते कर्णाने त्या बाणाला 2 भागामध्ये विभाजित केलंय,
जे की मागे जाऊन अश्वत्थामाच्या रथाला लागले.
डिटेल नंबर नेक्स्ट, भैरव त्याचे सर्व युनिट्स बुज्जीवर खर्च करतो
आणि इथेच आपल्याला भैरवाचं दान करण्याचं एक नेचर शो होती. द्वापरयुगामध्ये कर्ण दानवीर म्हणून ओळखला जायचा. जेव्हा देवराज इंद्रांनी कर्णाकडून त्याचे कवच कुंडल मागितले तेव्हा कर्णाने तेही निसंकोचपणे देवराजांना दान केले होते.
डिटेल नंबर नेक्स्ट,
भैरवाच्या हातामध्ये जेव्हा कर्णाचं शस्त्र येते तेव्हा त्यामध्ये कर्णाच्या पॉवर्स येतात आणि तो थेट मानसवर प्रहार करतो आणि कर्णाच्या फक्त एका प्रहारमध्ये मानसचा मृत्यू होतो. पण कर्ण कलियुगामध्ये कसा आला आणि अश्वत्थामाने कर्णाला आधीपासूनच का नाही ओळखले?
याचं सिंपल लॉजिक हेच आहे की महाभारताच्या युद्धाला तब्बल 6000 वर्ष झालेत आणि श्रीकृष्णांनी पांडवांना कलियुगामध्ये पुनर्जन्म घेण्याची वरदान दिले होते आणि कर्ण देखील पांडवांचाच भाऊ होता. मे बी याच कारणाने कर्णचा देखील पुनर्जन्म आपल्याला या मूवीमध्ये दाखवलेला आहे. मित्रांनो, हा मूवी फ्युचरवर डिपेंड आहे आणि आपल्या प्राचीन धर्मानुसार इन्फिनाइट पॉसिबिलिटीज सोबत मेकर्स आपल्याला या मूवीच्या सिरीजमध्ये असे बरेच ट्विस्ट देऊ शकतात. डिटेल नंबर नेक्स्ट, मानसला मारून भैरवा सुमतीला गाडीमध्ये टाकतो आणि सुमती त्याला म्हणते की प्लीज मला कॉम्प्लेक्समध्ये घेऊन जाऊ नकोस आणि त्यानंतर भैरवा कॉम्प्लेक्समध्ये जातही नाही,
कारण या सीनमध्ये बुज्जी त्याला आधीच सांगते
की don't do it, हे बटन प्रेस करू नको. पण तिथून सुटण्यासाठी भैरवा ते बटन प्रेस करतो आणि त्यानंतर ते कुठे पोहोचतात हे आपल्याला नेक्स्ट पार्टमध्येच कळेल. माझ्या मते तरी हे दोघे आता अशा ठिकाणी पोहोचतील की जिथे 7 चिरंजीवीपैकी त्यांच्या मदतीला आणखी एक चिरंजीवी येईल. डिटेल नंबर नेक्स्ट, इथे कर्णचा बाण अग्नीने तर अर्जुनचा बाण आपण इथे विजेने बनताना पाहतो आणि ही एक मायक्रो डिटेल आहे जी मेकर्सने आपल्याला दाखवलेली आहे, कारण अर्जुन हे देवराज इंद्रांचे पुत्र होते तर कर्ण हे सूर्यपुत्र होते.
डिटेल नंबर नेक्स्ट, जेव्हा कर्ण आणि अर्जुन यांच्या दिव्य अस्त्राचा प्रहार एकमेकांवर होतो तेव्हा या युद्धातील जवळपासचे सैन्य या शस्त्राच्या प्रकाशामुळे पडलेली त्यांची सावली आणि या प्रहारामुळे हे सैन्य आपल्याला खाली पडताना दिसते. आणि या दोघांचे बाण जेव्हा एकमेकांचा प्रतिरोध करतात तेव्हा आपण अर्जुनच्या डोळ्यामध्ये त्या शस्त्रांमुळे झालेला प्रकाश नोटीस करू शकतो. आणि याच गोष्टीवरून आपल्याला हे लक्षात येते की या मूवीच्या मेकर्सने किती बारकाईने प्रत्येकच गोष्टीकडे लक्ष दिले आहे. डिटेल नंबर नेक्स्ट, श्रीकृष्णाचा लुक आपल्याला या मूवीमध्ये पूर्णपणे रिव्हील करून का नाही दाखवला? कदाचित यामागे असंही कारण असू शकते
की मेकर्स अजूनही याबद्दल शुअर नाही कल्की ही कॅरेक्टर कोण प्ले करणार आहे.
आणि जर त्यांनी या मूवीमध्ये उघडपणे श्रीकृष्णाचा रोल दाखवला असता तर हे कन्फर्म झालं असतं की तोच ॲक्टर कल्कीचा रोल प्ले करणार आहे. डिटेल नंबर नेक्स्ट, इथे सुप्रीम मॅस्किन गांडीव धनुष उचलतो. But how is this possible? याचं सिम्पल रिझन आहे की जेव्हा सुमतीला लॅबमध्ये नेण्यात आलं होतं तेव्हा तिच्या बाळाचा एक अंश सिरममध्ये स्टोअर केला होता आणि तेच सिरम यास्किनने स्वतःमध्ये इंजेक्ट केलंय आणि त्याचमुळे तो गांडीव धनुष सहजपणे उचलू शकतोय. आणि काउन्सिलर बानीने याआधी क्लिअर केलंय की जो हा धनुष उचलू शकतो तो सहजपणे देवालाही हरू शकतो. आणि श्रीकृष्णाने द्वापरयुगात हे सांगितलंय की कली हा एवढा ताकदवान असणार आहे की ज्याचा अंत करण्यासाठी स्वयं विष्णूंचे अवतार कल्की यांना भूतलावर जन्म घ्यावा लागेल.
त्यानंतर कल्की 7 चिरंजीवी आणि पांडवांच्या मदतीने कली राक्षसाचा अंत करतील.
कली राक्षसाचा अंत करतील. मित्रांनो, ह्या होत्या काही हिडन डिटेल ज्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या समोर मांडल्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर नक्की करा, कारण तुमच्या एका लाईक, शेअर, सबस्क्राईबने आम्हाला नक्कीच खूप फरक पडतो. भेटूयात पुढच्या एका नवीन अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.